विजय दादा welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे. फर्स्ट लाईक, धन्यवाद विजय दादा. नंदकुमार दादा लाईक केले आहे, thank you Nandkumar दादा लाईक केल्याबद्दल. झाला तुमचा सगळ्यांचा चहा, फराळ, नाश्ता? विजय दादा कुठे आहेत आता? प्रकाश दादा 3 नंबर लाईक डन, धन्यवाद प्रकाश दादा लाईक केल्याबद्दल. झालं का चहा, नाश्ता, फराळ? उपास आहे का तुमचा पण? क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम प्रकाश दादा, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला हां झाला माझा प्रकाश दादा. आता जेवणार आहे आता एवढ्या लवकर? 7 वाजता? 7 वाजता तर आमचा चहा झाला. तब्येत छान आहे का दी? हो हो प्रकाश दादा, तब्येत मस्त, तब्येत छान आहे माझी. नंदकुमार दादा तुमचा झाला का चहा?
गोळ्या घ्यायच्या आहेत ना? हा, घ्या घ्या, गोळ्या घ्या. आयुर्वेदिक गोळ्या घ्या, त्याच्याने लवकर आराम मिळेल. आयुर्वेदिक रामबाण करा, त्याच्यावर लवकर लवकर बरं वाटेल तुम्हाला. सुषमाताई, सुषमाताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार. नंदकुमार ही चहा पित नाही. प्रकाश दादा, गावाकडे लवकर जेवतात ना दी? हा, जेवतात, पण हल्ली गावाकडे पण नाही हो कोणी जेवत लवकर. 8-9 वाजतातच आता पण. आता मॉडेल झालं गाव पण आपलं. <laughs> सुषमाताई, काय चालू आहे? मनीषाताई, काय नाही सुषमाताई, जे तुमचं चालू आहे तेच माझं पण चालू आहे. <laughs> धावपळ. सुषमाताई, नसेल झाला तर मी पाठवलं आहे चहा आणि बिस्किट खाऊन घ्या व्हिडिओमध्ये. बरं बरं, पण उपवास आहे ना, कसं चालेल? स्वयंपाक झाला आहे. नंदकुमार दादा म्हणतात स्वयंपाक झाला आहे. हो का? काय बनवलं नंदकुमार दादा? प्रकाश दादा, गोळ्यामुळे भूक लागते ना दी म्हणून. हो हो हो, भूक लागत असते बरोबर. जेवून घ्या तुम्ही, मग या पाहिजे तर वेळ मिळाला तर जेवा, मग या. सुषमाताई बोला ना, गेल्या काय लगेच? मग नका खाऊ बाई. <laughs> नाही खात. तुम्ही केला का काही फराळ सुषमाताई? फोटो छान ठेवलं सुषमाताई तुम्ही. जेमिनीमधून ठेवलं का? जेमिनीमधून केलं का? गोसावळे आणि चपाती. गोसावळे काय? काय सांगायचं मनीषाताई, नुसती पळापळ नुसती पळापळ. ओ सुषमाताई, काय करायचं आता, लाईव्ह यूट्यूबच घेतलाय ना. पळापळी तर होत, याच्या लाईव्हला जा त्याच्या लाईव्हला, तेव्हा तर मग आपली घ्या. झालं असेल तुमचं मोन सुषमाताई. आता मी बाहेर आहे, गेल्यानंतर बनवणार आहे. हां सुषमाताई, झालं असेल मोनो तुमचा अर्धा तरी. खूप मेहनत घेता तुम्ही सकाळी दुपारी.
Guys, I just saw Drew is imposter.
डोहाळेची भाजी काय असतं? डोहाळ्याची भाजी सुषमाताई तुम्हाला माहिती आहे का हो? मी तर पहिल्यांदाच ऐकते डोहाळ्याची भाजी. सुषमाताई, AI वरती बनवलं आहे. AI ॲपचं नाव आहे का AI?
Sorry, the one with the fire background.
अच्छा, छान बनवलं आहे मस्त सुषमाताई, छान आहे. आणखीन बनवा ना, असे दोन चार बनवा, मग ते ठेवा.
<laughs> सुषमाताई, बाबा ते कोणी तपकीर ओढली, इतका शिंका येत. सर्दी झाली त्या ताईंना म्हणून. सुषमाताई, आहो ताई, मोनो व्हायला खूप वेळ आहे. आता 7 महिने झाले माझ्या चॅनलला. हां का सुषमाताई, मी पण मग तुमच्यासोबतच आहे मग. माझं तर खूप उशिरा मी लाईव्ह घ्यायला सुरुवात केली. माझा हजार मोनो हे काय बोलतात सबस्क्राईब झाले होते, तरी पण मी घ्यायला सुरुवात नाही केली. अजून सब 500 नाही झाले. काय बोलता, 500 नाही झाले तुमचे? माझे झालेत हजारच्या वरती, पण मोनो व्हायला खूप वेळ लागेल सुषमाताई. खूप म्हणजे खूपच. अजून आपण चतकूरमध्येच आहेत. अर्ध पण नाही, निम्मी पण नाही, सुरुवातच आहे. सुषमाताई, हो मला माहिती आहे गोसावी म्हणजे गिलटी. गिलटी गिलक्याची भाजी बोलताय का? गिलके गिलके असतात ते सुषमाताई? हा, गिलकेच ना? सुषमाताई, आपल्याकडे त्याचे भजी बनव. हा बरोबर, गिलके बोलतात ते. ग्रीन हिरवे कलरचे असतात ते, असे काकडीसारखे दिसतात तेच ना? ॲप डिलीट केला आहे, त्याच्यानंतर बनवायचे. हा, ॲप डिलीट केला आहे, त्याच्यानंतर बनवायची नाही फोटो अशी अफवा आहे, म्हणून नाही बनवत आता. हां हां, मी पण ऐकलं होतं, पण छान वाटतात फोटो. मी चॅनलवर जाऊन बघा ताई. मी चॅनलवर जाऊन बघा ताई. नंदकुमार, आमच्याकडे गोसाळे बोलतात. अच्छा. हो हो, कोणाकडे काय बोलतात, कोणाकडे काय बोलतात, वेगवेगळी पद्धत असते ना नंदकुमार दादा. तुम्ही गोसाळे नाही, तुम्ही काय डोहाळे बोललेलात म्हणून बोलले मी. मी अर्ध्या चतुरमध्ये आहे अजून. मी पण तशीच आहे सुषमाताई, अर्ध्यामध्येच आहे. <laughs> 300च्या आसपासच आहे मी. खूप वेळ लागतो ना सुषमाताई. मोठे मोठे कमेंट ना करा, मग लवकर आपलं वॉच टाईम होईल पूर्ण. सपोर्ट मिळाला ना तर लवकर होतं. असं कमेंट मोठ्या मोठ्या करून ठेवायच्या. सुषमाताई, हो हो, गिलकी गिलकी, हां गिलकी. गिलकीची भाजी पण छान लागते सुषमाताई. असं लसूण लसूण जिऱ्याची फोडणी घातली ना, हिरवी मिरचीत करायचे, मस्त होते.
नंदकुमार दादा, चुकून झाले. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. चुकून होत असतं नंदकुमार दादा, काय हरकत नाही. 4 नंबर लाईक डन. धन्यवाद सुषमाताई लाईक केल्याबद्दल. आम्ही वेल लावला आहे. हो का नंदकुमार दादा? मग बाय बाय सुषमाताईंचं तर सगळं छान आहे.
गोल फिरतोय.
हाय हाय सिद्धी, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक लाईक केल्याबद्दल धन्यवाद सिद्धी. हॅलो चंद्रकांत दादा, कसं आहे तुम्ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा. चंद्रकांत वाघमारे कोण आहे? ID कोणाची आहे ही? ब्ल्यू दिलाय मी. Hello, super fast like done. धन्यवाद चंद्रकांत दादा. कुठल्या आयडीवरून आलात तुम्ही? दुसऱ्या आयडीवरून आलात का? Thank you like केल्याबद्दल चंद्रकांत दादा.
कुठली ID ही म्हटलं? चंद्रकांत दादा म्हणता, मनीषा ताई जय. चंद्रकांत दादा, पण मी ब्ल्यू कधी दिला तुम्हाला? बुद्ध दर्शन ID आहे. अच्छा, ही ID change केली का? नाव चेंज केलं का? हो दादा, आयडीचं नाव चेंज केलं का मग तुम्ही?
ये भी मुझे भाई उसका आता नहीं ना, मैं तो कोई करके नहीं देखा।